नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गटाच्या वतीने क्या हुआ तेरा वादा सरकारला जबाब विचारत जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांच्या नेतृत्वाखाली आज छत्रपती संभाजी महाराज उद्यान येथील मुख्य रस्त्यावर चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय. निवडणुकीच्या काळामध्ये सरकारने आश्वासनं दिली होती. यामध्ये नागरिकांना, शेतकऱ्यांना चोवीस तास वीज, लाडक्या बहिणींना एक हजार पाचशेवरून दोन हजार शंभर रुपये देणार, शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार यासह निवडणुकीच्या काळात विविध आश्वासने देण्यात आली होती. मात्र अद्यापर्यंत या आश्वासनाची पूर्तता न केल्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने क्या हुआ तेरा वादा हे आंदोलन सुरू करण्यात आलंय. आज जालना शहरातील छत्रपती संभाजी महाराज उद्यान येथील मुख्य चौकामध्ये चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यामुळे रस्त्यावर वाहनाच्या लांबच लांब रांगा दिसून आल्या. क्या हुआ तेरा वादा असा सवाल विचारत मुख्य चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. जवळपास एक तास हे आंदोलन करण्यात आलं होतं. यावेळी जिल्हाप्रमुख भास्करराव आंबेकर, माजी आमदार संतोष सांबरे, मुरलीधर शेजवळ, माजी नगरसेवक विजय पवार, हरिहर शिंदे, बाला परदेशी, दुर्गेश कोठाडीवाले, जे के चव्हाण, संदीप नाईकवाडे, डॉक्टर राजेश राऊत, शंकर जाधव, गंगूबाई वानखेडे, मंगल मिटकर यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज शेतकऱ्यांची, आमच्या माता भगिनींची फसवणूक करणारं, खोटे आश्वासनं देऊन सत्तेत येणारं जे सरकार आहे, त्यांनी निवडणूक काळामध्ये वादे केले होते, ते आम्ही त्यांना विचारण्यासाठी हे आंदोलन केलं की क्या हुआ तेरा वादा. निवडणूक काळामध्ये आमच्या भोळ्या बाबड्या शेतकऱ्यांना, आमच्या भोळ्या बाबड्या माता भगिनींना या सरकारने वेगवेगळी आश्वासनं दिली. पंधराशे रुपये लाडके बहिणीचं अनुदान आम्ही एकवीसशे रुपये करू असं आमच्या भगिनींना सांगितलं आणि आमच्या शेतकरी बांधवांना आम्ही निवडून आलो तर तुम्हाला कर्जमुक्त करू, ही जी खोटी आश्वासनं दिली, सहा सात महिने झाले, आता यांची भाषा बदलली, यांचा रंग बदलला सरड्यासारखा आणि हे म्हणतात की आमच्याकडं तेवढे पैसेच नाही, आम्ही लाडकी बहीण योजनासुद्धा चालू शकणार नाहीत आणि शेतकऱ्यांची कर्जमुक्तीसुद्धा करू शकणार नाही. यांनी दहा ते वीस लाख भगिनींचं नावं या अनुदानांमधून वगळली. हे जे खोटे आश्वासन दिले त्यांना आम्ही हा प्रश्न विचारतोय की तुम्ही जे वादे केले होते, जे शब्द दिले होते, क्या हुआ तेरा वादा, म्हणून हे आजचं आंदोलन आहे.
अ, सर, हिंदी में बताइए आज आप.
पहिली बार एक धोखेबाज सरकार आई है.
जालना शहरातील गांधी चमन रोड हा अतिशय महत्त्वाचा आणि वर्दळीचा रस्ता असून या रस्त्यावर शासकीय रुग्णालय तसेच खासगी रुग्णालय आहे. त्यामुळे रुग्णवाहिकेची या रस्त्यावर सतत ये जा असू सुरू असते. त्यात या महामार्गावर भरणाऱ्या आठवडी बाजारामुळे वाहतुकीची कोंडी होते. त्यामुळे महानगरपालिका प्रशासनाने हा आठवडी बाजार बंद करून इतरत्र हलवण्यात यावा अशी मागणी एका निवेदनाद्वारे डॉक्टर प्रकाश शिगेदार यांनी महानगरपालिका प्रशासनाला केली आहे.
संदर्भात जो रोड आहे त्याच्यावर आठवडी बाजार भरला जातो. या संदर्भात अ, नगरपालिका प्रशासन आणि जिल्हाधिकारी प्रशासन यांना आपण काही तक्रारी निवेदन दिले, काय निवेदन दिले?
अ, यात महत्त्वाचं म्हणजे जालना येथील अत्यंत महत्त्वाचा रहदारीचा असलेला रस्ता रेल्वे स्टेशन चमन रोड या इथे र- दर रविवारी आठवडी बाजार भरवला जातो. या रस्त्यावर अ, सरकारी रुग- महिला बाल रुग्णालय तसेच असंख्य रुग्णालय आहेत. त्यामुळे रुग्णांची हेळसांड होते, जाणाऱ्या येणाऱ्याला त्रास होतो आणि चोरा मोबाईल चोरांचा पण इथे सुळसुळाट आहे आणि दिवसभर गोंगाट आणि अ, घाण याच्यामुळं अ, नागरिकांचं अ, आरोग्य धोक्यात आलेलं आहे. आणि म्हणून आम्ही मागच्या काही वर्षापासून हा बाजार आण- अ, सुरक्षित ठिकाणी हलवावा यासाठी प्रयत्न करत आहोत. प्रशासनाने मध्ये बांध रस्त्याचं काम चालू असताना दुसरीकडे बाजार नेला होता, पण परत रस्ता झाल्यानंतर इकडे आणलेला आहे. हे अत्यंत चुकीचं आहे आणि यामध्ये शेतकऱ्यांचं सुद्धा नुकसान आहे, कारण शेतकऱ्यांना रस्त्यावर बसून विकणे आणि त्यांना जो त्रास होतो, पाण्याची सोय नाही, बाथरूमची सोय नाही अ, आणि बा बाकीचे इतर गाड्यावाले येऊन गोंगाट घालतात, त्याच्यामुळे त्यांच्या सु- दृष्टीने सुद्धा ही चांगली गोष्ट नाही. आणि महानगरपालिका असलेल्या रोडवर असा रस्त्यावर बाजार भरणं हे कुठल्याही कायदेशीर किंवा कुठल्याही दृष्टीने चांगलं नाही. म्हणून आम्ही प्र- जिल्हाधिकारी आणि माननीय आयुक्त महानगरपालिका यांना अशी विनंती केली आहे की हा रस्त्यावर भरणारा बाजार कुठल्या तरी सुरक्षित ठिकाणी भरवा, जेणेकरून शेतकऱ्यांचा पण फायदा होईल आणि लोकांना पण भाजी चांगल्या पद्धतीने येईल, पार्किंगची सोय होईल आणि या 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 रोडवर जे सरकारी रुग्णालय आणि खाजगी रुग्णालय आहेत तिथे होणाऱ्या रुग्णांना त्रास होणार नाही, ॲम्ब्युलन्सला जायला रस्ता चांगला मिळेल, वाहतूक कोंडी होणार नाही. या सर्व गोष्टींसाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
काय नाव सर आपलं?
डॉक्टर प्रकाश दिनकरराव शिगेदार, अस्थिरोग तज्ज्ञ, जालना.
जालना जिल्ह्यात पाच दिवसाच्या विश्रांतीनंतर बुधवारी पावसाने हजेरी लावली. सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास झालेल्या वादळी वाऱ्यामुळे आणि पावसामुळे अनेक झाडे उन्मळून पडली तर काही तुटून जमीनदोस्त झाली आहे. सायंकाळी अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे पोलीस अधीक्षक कार्यालय आणि पोलीस अधीक्षक यांच्या निवासस्थान परिसरातील मोठी झाडे आणि झाडांच्या फांद्या तुटून पडल्या आहे. बुधवारी सायंकाळी पडणाऱ्या या वादळी पावसामुळे रात्री उशिरापर्यंत जालना शहरातील बऱ्याचशा भागातील विद्युत पुरवठा देखील खंडित झाला होता.
जालन्यातील शिवाजीनगर परिसरातील देवदर्शनासाठी गेलेल्या भाविकाच्या घरी अज्ञात चोरट्याने कुलूप तोडून चोरी केली. या चोरट्याने अंदाजे पाच लाख बासष्ट हजार दोनशे साठ रुपयांचा ऐवज चोरी केला आहे. म्हाडा कॉलनीत वास्तव्यास असलेले त्र्यंबकराज एकनाथ इंदानी हे एक सेवानिवृत्त एस टी कंडक्टर असून आठ जून रोजी ते आपल्या परिवारासह इंदोर येथे देवदर्शनासाठी गेले होते. देवदर्शन करून अकरा तारखेला सकाळी ते घरी पोहोचल्यानंतर घरात चोरी झाल्याचा प्रकार त्यांच्या लक्षात आला. त्यांनी या प्रकरणी सदर बाजार पोलिसांना तात्काळ कळवलं होतं. त्यानंतर पोलिसांनी येऊन घटनेचा पंचनामा केलाय. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून गेल्या काही दिवसांपूर्वी सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये व्यापाऱ्याला बंदुकीचा धाक दाखवत खंडणी वसूल केल्याचा धक्कादायक प्रकार घडला होता. त्यानंतर भोकरदन नाका परिसरात एका व्यक्तीचा खून झाल्याची घटना घडली होती. दरम्यान या घटनामधील आरोपी अद्यापपर्यंत सदर बाजार पोलिसांच्या हाती लागले नसून यामुळे सदर बाजार पोलिसांपुढे आता मोठे आव्हान उभे राहिले असल्याचं पाहायला मिळतंय. म्हाडा कॉलनीमध्ये चोरीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले असून या चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिक करत आहे.
नऊ साडेनऊ दहाच्या दरम्यान पोलीसवाले इथं आले, त्यांनी चौकशी केली. अं, माझ्या म्हणजे परिवाराला याची माहिती दिली. मी मी इथं तीन दिवस नव्हतो, त्याच्या तीन दिवसातच ही चोरी झालेली आहे. म्हणजे एक्झॅक्ट समोरच्यांचे आजूबाजूवाल्यांचं का म्हणणं असं आहे का दहाला रात्रीपर्यंत आम्ही लॉक होतो दरवाजाला, दहा ते अकरा म्हणजे रात्री रात्रीच हे का चोरी झालेली आहे.
काय काय चोरी केलं?
माझं कॅश होती चार लाख रुपये आणि सोने चांदीचे दागिने होते, जसे गणपतीची मूर्ती, लक्ष्मीची मूर्ती आणि रोकडे, हे पूजेत ठेवण्याचे रोकडे हे होते, काही कर्णफूल होते, ते काही अंगठी होती, गळ्यातले मंगळसूत्र होते, असे चेन, असे जवळपास पाच लाख बासष्ट हजार रुपयाची व्हॅल्यू आहे पूर्ण चोरी झालेल्या मुद्देमालाची.
या संदर्भात आपण सदर बाजार पोलिसांना कळवलं होतं का?
हो, सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी इथे येऊन चौकशी करून गेले आणि त्यांना कळविलेलं आहे.
पंचनामा वगैरे केलाय?
पंचनामा केला आहे त्यांनी. त्यांनी डॉग स्क्वॉड येऊन गेलं इथं, फिंगरप्रिंट पण घेऊन गेले, पण फिंगरप्रिंट आणि डॉग स्क्वॉड त्यांनी इथं येऊन चौकशी करून गेलेले आहे.
काय मागणी राहील आपली?
सदर बाजार पोलिसांकडून माझी ही मागणी आहे, जो माझा मुद्देमाल चोरीला गेलेला आहे तो लवकरात लवकर त्यांनी सापडून द्यावा.
अनुसूचित जाती आणि नवबौद्ध वस्त्यांचा विकास करणे या योजनेच्या सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाच्या बनावट प्रशासकीय मान्यता बनवल्याचं उघड झालंय. या प्रकरणी मदत करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश जिल्हा परिषदेच्या प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिले आहे. जालना जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाच्या विकास कामांच्या कोट्यावधींच्या प्रशासकीय मान्यता बोगस निघाल्याचं समोर आलंय. जालन्यात अनुसूचित जाती आणि नवबौद्ध वस्त्यांचा विकास करणे या योजनेच्या दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाच्या बनावट प्रशासकीय मान्यता बनवल्याचं उघड आलंय. जवळपास पाच कोटींच्या बोगस प्रशासकीय मान्यता बनवल्याचा संशय व्यक्त केला जातोय. दरम्यान प्रशासकीय मान्यता बोगस बनवणाऱ्यासह मदत करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचं जिल्हा परिषदेच्या अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सुचवलं आहे. दरम्यान बोगस प्रशासकीय मान्यता बनवल्याप्रकरणी अद्याप गुन्हा दाखल झालेला नसला तरी प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी समाज कल्याण अधिकाऱ्यांना गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहे. त्यामुळे या बोगस प्रशासकीय मान्यता बनवणारा कोण, त्याच्यावर काय कारवाई होणार हे आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
सर, जालना जिल्हा परिषदेअंतर्गत समाज कल्याणच्या प्रशासकीय मान्यता बोगस आढळून आली आहे. काय प्र- पहिली प्रतिक्रिया सर?
हो, जिल्हा वार्षिक योजनेतल्या विशेष घटक योजनेतून जिल्हा परिषदमध्ये अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्त्यांचा विकास करणे ही योजना राबवली जाते. ही योजना राबवण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. याच्यासाठी आपण एक पाच वर्षाचा बृहत आराखडा तयार करतो ग्रामपंचायत ह्या कामांचा, आणि त्या बृहत आराखड्याच्या आधारावर या कामांच्या प्रशासकीय मान्यता अदा केल्या जातात. जिल्हा वार्षिक नियोजनाकडून जेव्हा आपल्याकडे नियतव्यय प्राप्त होतो तेव्हा ह्या आराखड्याच्या आधारावर प्रशासक याला नियोजनाला मान्यता देतात. नियोजनाला मान्यता दिल्यानंतर समाज कल्याण विभाग ते वित्त विभागामार्फत ॲडिशनल सीओ कडे प्रशासकीय मान्यतेकरिता सादर करतं आणि त्यानंतर मग ह्या प्रशासकीय मान्यता आपण बी डी ओ आणि ग्रामपंचायतला काम करण्यासाठी वितरित करतो. काल आमच्या असं एक गोष्ट निदर्शनास आली की प्रशासनाला कुठल्याही गोष्टीची माहिती नसताना प्रशासनाची दिशाभूल करून काही बाहेरच्या व्यक्तींनी, खाजगी व्यक्तींनी बनावट प्रमा तयार केलेले आहेत आणि त्या बनावट प्रमांच्या आधारे ही कामं करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. जेव्हा ही कामं म्हणजे प्रशासकीय मान्यता त्यांनी आमच्या डिपार्टमेंटला आणून दाखवली, समाज कल्याण विभागाने ज्यावेळेस त्याची खात्री केली, खात्री केल्यानंतर आमच्याकडून ज्या प्रोसेस झालेल्या आहेत प्रशासकीय मान्यता देण्याच्या, त्याचे कुठलीही कारवाई झालेली नसताना ह्या प्रमा वितरित झालेले दिसत आहेत. ही शंभर टक्के बनावट गोष्ट आहे आणि चुकीची आहे.
अ, यामध्ये किती कोटींच्या कामाच्या तुम्हाला प्राथमिक वाटते की प्रमा आहेत आणि कारवाई काय करणार आहात?
विभागाशी चर्चा केल्यानुसार साधारणपणे एक कोटीच्या प्रमा असण्याची शक्यता आहे. ह्या बनावट प्रमा असल्यामुळे याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होणं आवश्यक आहे. समाज कल्याण विभागाला आम्ही तशा प्रकारे तात्काळ खात्री करून गुन्हे दाखल करण्याची सूचना दिलेली आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो।
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna.
Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
दादा, हे बेस्ट कॉलेज आहे.
पण आम्ही तर आजोबांच्या काळापासून एकाच कॉलेजमध्ये शिकतो.
पण दादा, या कॉलेजमध्ये ऑलराऊंड डेव्हलपमेंट होते.
बाबा, त्या लंडनच्या कंपनीला नकार कळवला बरं का मी. आणि तुझ्या आर्चरीचं काय झालं?
बाबा, पुढच्या महिन्यात तुमचा मुलगा नॅशनल खेळणार आहे.
पण तुमचं नेमकं कॉलेज कोणतं?
J E S College Jalna.
Trust matters. Since six decades, J E S College Jalna.
सर नमस्कार.
हं, हं.
इथे कसं काय?
हेच ते कॉलेज जिथे माझं स्वप्न पूर्ण झालंय.
Every structure and every activity of J E S College leads to an all-round development of students. An esteemed heritage of institutions in Jalna offers education for classes eleventh and twelfth with arts, science, commerce and M C V C with special emphasis on bifocal courses. Additionally, institution also provide U G program in B A, B S c, B Com and B C A as well. P G program in M A, M S c and M Com align with N E P twenty twenty. It's a legacy of excellence and bright career.
Devgiri English high school Jalna येथे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी नर्सरी ते इयत्ता दहावी पर्यंत प्रवेश देणे सुरू. आमची वैशिष्ट्ये: सर्व सुविधांनी युक्त नवीन इमारत, विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी प्रशस्त मैदान, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, उच्च शिक्षित कुशल शिक्षक वर्ग, मर्यादित प्रवेश, वेळोवेळी शैक्षणिक सहलीचं आयोजन. देवगिरी इंग्लिश स्कूलचा दहावीचा शंभर टक्के निकाल. नेहमीची परंपरा कायम राखत यावर्षी देखील दहावीचा निकाल शंभर टक्के. आमचा पत्ता: देवगिरी इंग्लिश हायस्कूल, गायत्री लॉन्सच्या पाठीमागे, अंबड चौफुली, जालना. प्रवेशासाठी संपर्क शहाण्णव तेवीस पंच्याहत्तर एकसष्ट बत्तीस आणि नव्वद अठ्ठावीस चौऱ्याण्णव सदोतीस शून्य चार आणि त्र्याण्णव एकाहत्तर सव्वीस सतरा सत्याहत्तर.
मत्स्योदरी शिक्षण संस्था संचलित अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयात प्रवेश देणे सुरू. महाविद्यालयास बँगलोर येथील नॉर्क मार्फत पूर्ण मूल्यांकनात तिसरा सायकल मध्ये अ दर्जा प्राप्त करणारे जालना जिल्ह्यातील प्रथम महाविद्यालय, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या शैक्षणिक अंकेक्षणात अ दर्जा प्राप्त केला असून I S O प्रमाणे दोन हजार नऊ दोन हजार पंधरा प्रमाणे निसर्गरम्य वातावरणातील महाविद्यालयात आपला प्रवेश आजच निश्चित करा. कनिष्ठ महाविद्यालयात कला, वाणिज्य, विज्ञान आणि एच एस सी व्होकेशनल साठी अकरावी व बारावी वर्गात प्रवेश देणे सुरू आहे. विज्ञान शाखेसाठी क्रॉप सायन्स, इलेक्ट्रॉनिक विषयांची विशेष उपलब्धता. अकरावी आणि बारावी साठी व्यवसायाभिमुख courses, accounting, financial and office management, marketing and retail management, logistic material management यासाठी विशेष प्रवेश देणे सुरू. वरिष्ठ महाविद्यालयात B A, B com, B S C, B C A या वर्गातून नवीन शैक्षणिक धोरणानुसार प्रवेश देणे सुरू आहेत. बी ए प्रथम वर्षात प्रवेशासाठी आपल्याकडे अनेक विषय उपलब्ध आहेत, जसे की मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, भूगोल, मानसशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन आणि अर्थशास्त्र या सर्व विषयांची उपलब्धता. पदव्युत्तर विभाग एम ए यासाठी उपलब्ध विषय आहेत मराठी, हिंदी, इंग्रजी, भूगोल, इतिहास, मानसशास्त्र, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन. M com, M S C संगणक शास्त्रामध्ये प्रवेश देणे सुरू आहे. पीएच डी साठी उपलब्ध संशोधन केंद्र, संशोधन विषय इंग्रजी, भूगोल, मानसशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, मराठी, हिंदी, वाणिज्य, लोकप्रशासन, अर्थशास्त्र. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी महाविद्यालयातर्फे विशेष प्रयत्न. क्रीडापटूसाठी भव्य क्रीडा सुविधा, संगणीकृत ग्रंथालय, मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. आमचा पत्ता मोतीबाग रेल्वे ओव्हरब्रिज जवळ, जुना जालना. प्रवेश माहितीसाठी संपर्क उपप्राचार्य डॉक्टर संजय पाटील, ब्याऐंशी पंच्याहत्तर एक्कावन्न छप्पन्न ब्याण्णव. उपप्राचार्य प्राध्यापक पांडुरंग खोजे, चौऱ्याण्णव एकवीस अडुसष्ट पंच्याऐंशी अडुसष्ट. प्राचार्य डॉक्टर दादासाहेब गजहंस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अकरा सत्त्याण्णव एकसष्ट. अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना. प्रवेशासाठी आजच संपर्क करा.